नमस्कार, मी Dr Amar Mohanrao Taksande, बालरोग तज्ज्ञ म्हणून जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज sawangimeghe येथे कार्यरत आहोत. आज आपण एक महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे Recurrent Abdominal Pain. म्हणजे लहान बाळामध्ये नेहमी पोटदुखी होत राहते, पुनरावृत्ती. तर नेहमी नेहमी होत राहते, याचं नेमकं कारण काय आहे, कशामुळे होते आणि याला आपण कसं मॅनेज करू शकतो, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर Recurrent Abdominal Pain म्हणजे काय असतं? तर कुठल्याही बाळांना जेव्हा पोट दुखते आहे आणि हा त्याचा कालावधी हा 3 महिन्यापेक्षा जास्त होत असेल तर हे नेमकं Recurrent Abdominal Pain आहे असं आपण त्यांना म्हणतो किंवा क्रोनिक Abdominal Pain आहे असं त्यांना म्हणतो. तर आता याचे नेमकं कारणं काय आहे, का बरं बाळाला नेहमी नेहमी पोट दुखत राहतं? तर याचे 2 प्रकारे डिवाईड केलेले आहे. एक म्हणतात की हे ऑर्गॅनिक कॉज असू शकतात किंवा फंक्शनल. ऑर्गॅनिक कॉज म्हणजे जसं सेंद्रिय पोटदुखी, ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती राहते की हे जे पोटदुखी आहे हे कुठल्या ना कुठल्या कारणास्तव होऊन राहिलेली आहे. नेमकं जसं आता उजव्या साईडला दुखत असेल तर मेनली त्याच्या लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम असू शकते किंवा लेफ्ट साईडला, डाव्या साईडला होत असेल तर त्याला मुख्यतः तिळाचा किंवा स्प्लीनचा काही प्रॉब्लेम होत असेल, त्याला राईट उजव्या साईडला दुखत असेल पोटाच्या नेमकं, तर हे रिनल Pain किंवा किडनीचा दुखणं, स्टोन त्याच्यामुळे दुखू शकते किंवा अपेंडिसायटिस याच्यामुळे पोट दुखू शकते. जेव्हा की आपल्याला माहिती आहे की हे ऑर्गॅनिक कॉज आहे, काहीतरी निदान आहे तिथे, काहीतरी आहे त्याच्यामुळे ते दुखून राहिलेलं आहे. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार जो राहतो तो त्याला आपण म्हणतो functional Abdominal Pain. आता functional Abdominal Pain म्हणजे काय, नेमकं याच्यामध्ये सगळं काही नॉर्मल राहतात, कुठलंही काही सेकंडरी कुठले ऑर्गन वगैरे काही अफेक्ट वगैरे होत नाही, पण नुसतं बाळाला जे आहे ते पोटदुखी होत राहतात नेहमी. काय एकदम चालेल, खेळेल, कुदेल, सगळं काही, परंतु एकदम अचानकपणे त्याला पोटदुखी चालू होणं, काही दिवस ठीक राहणं, मग परत त्याला पोटदुखी चालू होणं, तर असा हा प्रकार चालू राहतो. हा 2-3 महिन्यापेक्षा जास्त राहिला तर त्याला आपण Recurrent Abdominal Pain म्हणतो आणि आपल्याला त्याचं निदान काहीच नाही लागून राहिलं आहे तर ते मेनली functional Abdominal Pain. परंतु जिथे आपल्याला माहीत आहे की पोट दुखून राहिलेलं आहे आणि ते जंतामुळे दुखून राहिलेलं आहे किंवा अल्सर झालं आहे त्याच्यामुळे दुखून राहिलं आहे किंवा स्टोन झाला आहे त्याच्यामुळे दुखून राहिलं आहे, तर ते organic Abdominal Pain असू शकतं, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी कॉज आहे. तर मेनली 80 ते 90% मुलांना जो Pain होतो आहे तो मेनली functional Abdominal Pain. शाळेमध्ये जाणारे जे मुलं राहतात त्यांना functional Abdominal Pain होते. त्याच्यामध्ये आपल्याला कुठला कॉज आहे, काय आहे हे माहिती नाही राहत, नुसतं त्याला पोट दुखी राहते. तर आता याच्यातले रोम्स 4 क्रायटेरिया आहे, त्याच्यामध्ये यांनी 4 प्रकारे मध्ये डिव्हाइड केलेले आहे. जो पहिला क्रायटेरिया आहे त्याला फंक्शनल डिस्पेप्सिया म्हणतात. आता याच्यामध्ये काय असते, बाळाला जे आहे मुलाला पोटदुखी होते आणि त्या पोटदुखीसोबतच त्याला डकारसुद्धा येतो.
एकदम अपचनसारखे डकार येणं हे सिम्पटम राहतं. म्हणजे पोटदुखी राहणार, अपचन आणि डकार वगैरे येत राहणार आणि सोबतच थोडं काही खाल्लं की एकदम लगेच पोट फुललं, अशा प्रकारचं कुठल्या बाळाला सिम्पटम असेल तर त्याला आपण फंक्शनल डिस्पेप्सिया झालं आहे असं म्हणू शकतो. दुसरा जो प्रकार राहतो तो राहतो इरिटेबल बावेल सिंड्रोम. त्याच्यामध्ये काय राहते की बाळाला पोटदुखी होते आणि पोटदुखीसोबतच त्याला आयदर संडास जी आहे एकदम पातळ होणार किंवा 4-4 5-5 दिवस कॉन्स्टिपेशनसुद्धा राहणार. परंतु हे कॉन्स्टिपेशन रिलीज झाल्यानंतर, ठीक झाल्यानंतर हे पोटदुखी काही जात नाही. तर हे जे असेल तर त्याला आपण इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असा दुसरा प्रकार राहतो. तिसरा प्रकार जो राहतो हा राहतो ॲबडॉमिनल मायग्रेन. जसं डोक्याचं राहतं तशाच प्रकारे पोटाचं सुद्धा ॲबडॉमिनल मायग्रेन होते. याच्यामध्ये एकदा बाळाला पोटदुखी सुरुवात झाली तर ती 24 तासपर्यंत कंटिन्युअसली, एकदम कंटिन्युअसली ते पोटदुखी होत राहते आणि याच्यासोबतच बाळाला डोकं दुखणं, एकदम पांढरा पडणे आणि उलटीसारखं वाटणे, नॉझिया होणे या साऱ्या गोष्टी असोसिएट असू शकतात. चौथा प्रकार म्हणजे हे तीनही नसेल तर मग त्याला लेबल करण्यात येते आहे की functional abdominal pain not otherwise specified, म्हणजे याला फंक्शनल ॲबडॉमिनल आणि कारण कुठलंही सापडलेलं नाही आहे. तर हे मेनली प्रकार आहे चार, ज्याच्या हे चार प्रकार जे functional Abdominal Pain राहतात. आता हे डिटेक्ट करायचं आहे, हे कसं कुठल्या बाळाला झालं हे कसं माहिती पडणार, तर याच्यासाठी सिम्पल 2-3 तपासणी आहे. एक तर आपण प्रत्येक बाळाची रक्ताची तपासणी करून बघायची आहे की ज्याच्यामध्ये काही इन्फेक्शनचे प्रमाण वगैरे तर नाही आहे. दुसरं आहे की स्टूलची तपासणी करून पाहायची की त्याच्यामध्ये काही रक्ताचे कण वगैरे तर नाही किंवा जंतू वगैरे तर नाही आहे. आणि तिसरं लोकल कॉज रूल आउट करण्यासाठी आपण त्याची पोटाची सोनोग्राफी करून पाहायची, म्हणजे काही इन्फेक्शन पोटाच्या आतमध्ये तर नाही आहे, ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट तर नाही आहे, हे रूल आउट होऊन जाते आपले सेकंडरी म्हणजे ऑर्गॅनिक कॉज. तर मेनली जो राहतो तो functional Abdominal Pain म्हणजे functional Abdominal Pain पोटदुखी राहतो, ज्याच्यामध्ये आपल्याला कॉज माहीत नाही राहत. आणि एकदा की तुम्ही त्याला हे लेबल केलं की मग तुम्हाला ट्रीटमेंटसाठी काही म्हणजे पोटदुखी हे जंतामुळे असेल तर त्या जंताची औषधी द्या, अपेंडिसायटिस झालं असेल तर त्याची सर्जरी करा किंवा दुसऱ्या काही कारणास्तव असेल तर ते मॅनेज करावं लागते. परंतु जिथे functional Abdominal Pain असेल तिथे आपल्याला मेनली जो येतो तो पॅरेंटला समजून सांगणे, म्हणजे काउन्सिलिंग हा प्रकार की त्यांना समजून सांगणे खूप गरजेचं राहते. हा जो प्रकार आहे functional Abdominal Pain हा खूप जास्त सिव्हिअर प्रकार नाही आहे, हा असा राहील. त्याच्यासाठी तपासणी केलेल्या आहे, त्या सगळ्या नील आलेल्या आहे आणि नुसतं त्याची मानसिक जी आहे ती बाळाची ती आपल्याला वाढवा लागेल. त्याला सांगा लागेल की हे थोडं बहुत कमी जास्त होत जाणार, हे आपल्याला बिअर करणं आहे आणि जसा जसा मोठा होईल ते आपोआपच कमी होत जाणार. परंतु सपोज हे ॲबडॉमिनल जे Pain आहे, हे Pain कधी कधी काय असतं की बाळ कुठलाही डिप्रेस असेल किंवा घरी वातावरण त्याचं ठीक नसेल तरीसुद्धा काही बाळांना हे पोटदुखी होते.
त्याच्यामुळे त्याचं सायकोलॉजिकल टेस्ट, त्याचं घरचं वातावरण कसं आहे, तो जो स्कूलमध्ये कसं आहे, हे सुद्धा आपल्याला चेक करणं खूप गरजेचं राहतं की तो जिथे खेळून राहिलेला आहे, जिथे वाढ होऊन राहिलेलं आहे, तिथलं वातावरण कसं आहे याचं आपल्याला बघणं खूप गरजेचं राहते as an part of management. बाकी लोकली काही होत असेल तर ते आपल्याला ट्रीट करून मॅनेज करावं लागतं. सारांशमध्ये थोडक्यात असं सांगता येते की नेहमी नेहमी पोटदुखी हा एक प्रकारचा functional Abdominal Pain आहे. खूप जास्त घाबरण्यासारखं नाही आहे, परंतु डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे, कारण की सेकंडरी कॉज रूल आउट करणं खूप गरजेचं राहतं, कारण की ते केलं नाही तर त्याच्यानंतर बाळ सिरियससुद्धा होऊ शकतो. म्हणून घाबरण्यासारखं नाही आहे, परंतु पर्सिस्ट होत असेल तर तुम्हाला डॉक्टरांचा वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं. आणि त्यासोबतच एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की बाळ नेमकं नेहमी नेहमी पोटदुखी म्हणतो, एक कारण आहे की लहान बाळ हा नेहमी खूप खेळत वगैरे राहतो, तो कधीच पाणी पित नाही. तर आपल्या बाळांना, कुठल्याही लहान बाळांना नेहमी पाणी प्यायची आदत लावा, कारण की तो कधीच म्हणणार नाही की आई मला पाणी दे किंवा बाबा मला पाणी दे. तर त्याला हा 2 घंट्यांनी 3 घंट्यांनी थोडं थोडं पाणी पाजायची त्याला आदत लावायची आहे.